कपडे धुणाऱ्यांची गर्दी दिसते पुढं. मासे बघ कसं खाली.
उपसलेले आहेत. वादव घंट्या चढायला घेतलंय.
किल्ल्यापेक्षा बेकार. आह! आम्ही चाललोय आता गाडीला घेऊन. गाडीचं थोडं काम करायचे. बेरिंगी ना थोडा टायर डग मारतो. गॅरेजला जाऊन बघू आता गाडी काय बोलतो तो, काय खर्च आलाय काय नाही. ते बेल्टचा आवाज येतो. गेलतो गॅरेजला, पण गॅरेजवाला बोलतो लई गर्दी आहे. एक गाडी झाल्यानंतर बोलतो एक फोन करणार आहे. मग जाऊ थोड्या वेळात बघू. त्याही नाही फोन केला तर मीच कॉल करायला लागेल मला, गरज मला आहे. बिअरिंगी दोन दोन्ही गेल्या पुढचे आणि प्लेटचा पण काम करायला लागेल. आता जाऊ, कधी कॉल करतो तो बघू. तोपर्यंत थोडा नदीवरून जाऊन येऊ, बघू कसा वाटतंय. गणपती विसर्जन केलेले दिसतात का नाही, काय पाणी किती आहे किती नाही बघू जाऊन.
पाणी कमी झालंय पण.
कमी झालंय ना. कपडे धुणाऱ्यांची गर्दी दिसते पुढं.
आता त्या अरे दिसते.
आता पोहोचलेलो आहे नदीवर आणि पाणी बघू आता कसं दिसतंय नाही. आरशात बसला इथे. गणपती विसर्जन केलेलं काही दिसत नाही पाण्यामध्ये. कडक व्ह्यू दिसतो एकदम. मंदिरावर कोण बसलाय बघ.
मंदिरावर जातं का? मंदिरावर जाता.
खतरनाक खतरनाक व्ह्यू आहे एकदम कडक. मासे बघ कसं खाली.
चाललेलं आहे तिकडे. इकडे बघू शकता भिशेवाले आहेत. हा इकडे चाललाय.
काय दिसत नाही.
तिकड आहे का नाही? हा आमचा मंदिर आहे. हम्म, तो हायवे इथे याला इकडे.
पाणी इथं आतमध्ये मस्त दिसतं एकदम काचासारखा.
खतरनाक आहे, खतरनाक एकदम, चुकत नाही काय नाही, एकदम मस्त वाटतं चालायला इथे. जबरदस्त व्ह्यू एकदम कडक. गाड्या आल्या आल्या गाड्या पाठी.
मित्रांनो, आता चाललोय ढाकलेश्वर मंदिरावर आमच्या इथे.
प्रसिद्ध मंदिर शंकराचे देवस्थान टाकलेश्वर मंदिर. जाऊन बघू आता, लय दिवस झाले गेलो नाही मंदिरामध्ये. एवढा क्लोज पकडलाय मोबाईल.
लांब पकडू का? सीएनजी वाली ती, सीएनजी वाली काय खाली नाही डायरेक्ट.
मग
ये कडकाल प्रदेश. ही गाडी पण कडक दिसते ना. एंटॉर्क एंटॉर्क कलरच कडक आहे गाडीचा. बघ ना, कलर काय खतरनाक दिसतो ना. वा, चलो.
गो पडला तो.
खाली बघ, खाली.
आता सांगतो निघले असते माझे.
इथं पाणी चांगलं आहे बघ. एवढ्या पाण्यात मावणार नाही पण. अच्छा, का चप्पल भिजली. हट. मला म्हणून मी तिथं उतरत नव्हतो पाण्यात ना. आता चप्पल भिजली बोल. इकडं कपडे धुणारी मंडळी चालूच असतं इकडं. गणपती नाही ना आता.
अरे वा वा, काय ब्रिज आहे, एक नंबर.
धुवा कपडे धुवा. गणपतीचा फोटो बघ लावलाय कुठं आहे तो आमचा मंदिर.
ते मंदिराच्या इथं आलेलो आहे आता, मंदिराच्या घाटावर.
त्यांची कमीच नाही महाराष्ट्रात.
उपसलेले आहेत. वाजव घंट्या, वाजव घंट्या. प्रानंदी.
शंभो शंकरा, हर हर महादेव. चला बाहेरचा व्ह्यू बघूया थोडा, कसं वाटतंय कसं नाही. अरे बाबा,
पाय पड नीट. पाय पडून जाते. आता बाहेर चाललोय.
इकडे बघ कसं वातावरण दिसतंय एकदम कडक.
इकडे अजून कडक दिसतोय आता. इथं थांबलो होतो आम्ही.
इकडे काय चाललंय?
<laughs> झोपा काढायला घेतल्यात.
काय
कोण आहे, कोण आहे? बेकार सिस्टम आहे रे. आयला नादच नाही, अजून झोपून घेतलंय. इकडे आलेलं आहे.
काय सीन आहे कडक. सगळ्यांनी गेला इकडे.
अरे सगळा दिसतोय, दोन शिंगाला येतो. इकडे पाणी क्लिअर आहे बावड्या. इथे टाकायचा मोबाईल
मंदिराच्या बॅक साईडला आहेत आम्ही आणि जाम गवत वाढलं इकडं बॅक साईडचं. इकडे पाठीमागे काय सीन दिसतो, वा कडक एकदम धबधबा जसं काय
खाली.
धबधबा. तर खाली जाऊन बघू, इथून उतरू. पाणी लय भारी दिसतो इथं. तिकट नाही ना दगड नाही तर मग रांगातलं ना तर मग चालत्यात निघतील. पाणी एकदम कडक दिसतो रे एकदम. हा कुठून गेला रे? हा या साईडला आलेलं आहे. खतरनाक व्ह्यू आहे एकदम कडक, बघू शकता.
पाण्यात मोबाईल बुडवायचे, बघायची क्लिअरिटी कशी दिसते पाणी. आता बुडवतो. खतरनाक क्लिअरिटी वाटते ना. अजून बघितलं नाही मी, पण जबरदस्तच वाटत असेल एकदम कडक. पाण्यात मोबाईल बुडून झाले, आता चढतो वरती. पाय रंगाचा जातो खाली. खतरनाक आहे,
गड चढायला घेतलंय.
किल्ल्यापेक्षा बेकार. चालू आता घरी निघतो. गॅरेजवाल्याचा फोन येईल कधी पण, जायला लागेल. गाडी तिकडे उभी केली नदीच्या त्या साईडला. आता घरी निघतो. जाम कडक ऊन पडलाय, कडक एकदम. पाणी पण मस्त दिसतंय एकदम काचासारखं इकडं. पोरं आंघोळ करतात पाण्यामध्ये.
निघलोय मंदिरावरून. गॅरेजवाल्याकडून काय अजून फोन आला नाही. आता घरीच जातो. पेट्रोल काय नाही खपणार आपला, आपली वीज पण नाही खपणार एवढी, कारण आपली बॅटरीची गाडी आहे. बॅटरी ह्या दिशेने आता जाईल. पीछे से गाडी आ रही, आगे से भी आ रही.
बेकार मडगुला कडगुला होत. अरे ती सीएनजी वाली गाडी बऱ्याच जण घेतली. मूस रेंज ना बघ ना, ब्रँडची ब्रँडिंग पण प्लस सीएनजी शंभर किलोमीटर डायरेक्ट.
हा.
बेकार ती मूस चालते, पेट्रोल पण.
गेलतो नदीवर.
दोन लिटरची सीएनजी नाही, दोन किलोची.
शंभर किलोमीटर.
हो ना, मूस चालत.
कुठं चालले?
महामराठा द्यायला चालली असेल इष्णू.
कुठं? हा? तुला बास नाही फटाकडे वाजवता.
दिवाळी आली का?
तुझ्या आहे.
व्हिडिओचा एंड इथेच करतो. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.